Devendra Fadanvis फसवे आहेत. ते फसवणीस दिनसुद्धा धनगर समाजाने साजरा केलेला आहे यापूर्वी. आणि असं असतानाही धनगर समाजाने भाजपला पाठिंबा दिला का? तर त्यांनी पहिल्यांदा mahadev jankar आणि नंतर gopichand padalkar यांच्यावर विश्वास ठेवला. आपले समाजातले हे जे नेते आहेत, gopichand padalkar असतील, mahadev jankar असतील, हे आपले नेते आहेत आणि हे सांगतात भाजपला मतदान केलं पाहिजे, म्हणून धनगर समाज हा भाजपच्या मागे गेला. म्हणजे धनगर समाजाचं त्यांना मतदान हवं आहे, धनगर समाजाचा पाठिंबा हवा आहे, राजकारणासाठी धनगर समाज हवा आहे. परंतु धनगर समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर मग त्या समाजाचं नुकसान करायचं, अशी भाजपची नीती आहे. आणि देवेंद्र फडणवीसांचा जो भा धनगर समाजाबद्दलचा हा जो असा निगेटिव्ह दृष्टिकोन आहे, त्याचाच पुढचा अंक त्यांनी यावेळी असं सुरू केलं की त्यांनी यावेळी धनगर समाजाला एक सुद्धा मंत्रिपद दिलेलं नाही. gopichand padalkar, ram shinde इतके सगळे त्यांच्याकडे ऑप्शन होते, तरीसुद्धा त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला नाही. मंत्रिपद दिलं दत्ता दत्तात्रय भरणे यांना, ते अजित पवारांनी दिलेलं आहे, अजित पवारांच्या पक्षाने दिलेलं आहे. भाजपने एक सुद्धा मंत्रिपद दिलेलं नाही. म्हणजे तुम्ही वंजारी समाजाला दोन मंत्रिपद देताय. अजित पवारांनी धनंजय मुंडेंनाही मंत्रिपद दिले. असं असताना तुम्ही भाजप दोन वंजारी समाजांना मंत्रिपद देत आहे, परंतु धनगर समाजातल्या एकालाही तुम्हाला मंत्रिपद द्यावंसं वाटत नाही. तर जयकुमार गोरेसारख्या थर्ड क्लास माणसाला, ज्याचे ज्याच्यावर अनेक गुन्हे आहेत, ज्याचं कर्तृत्व फार मोठं नाही, हाना मारा ही हाना आणि मारा ही संस्कृती त्यांनी मानखटावमध्ये हे केलेली आहे, रुजवलेली आहे, अशा व्यक्तीला मंत्रिपद दिलं जातं आहे. परंतु जो चळवळीतला माणूस आहे, बहुजन विचाराचा चळव माणूस आहे, त्या गोपीचंद पडळकरांना मात्र मंत्रिपद दिलं जात नाही. ते लक्ष्मण हाके त्यांच्यासाठी भरपूर मदतीला धावून आले होते. लक्ष्मण हाकेंना Devendra Fadanvis यांनी विधान परिषदेवर आमदारकी द्यायला पाहिजे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे आणि या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये भाजपने दोन वंजारी नेत्यांना, दोन महिलांना संधी दिलेली आहे. एकतर pankaja munde आणि दुसऱ्या माधुरी मिसाळ या दोन वंजारी लोकांना मंत्री बनवलेलं आहे. त्यानंतर त्यांनी त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने धनंजय मुंडेंना मंत्री बनवलेलं आहे. त्या अर्थाने एकाच घरात दोन मंत्रिपदं दिली गेलेली आहेत, म्हणजे पंकजाताई असतील आणि धनंजय मुंडे हे दोन्ही मातब्बर नेते आहेत, त्यांचा तो अधिकार आहे, त्यांचा हक्क आहे, त्यांना ते दिलीच गेली पाहिजेत. म्हणजे अशा तऱ्हेने एकूण तीन वंजारी समाजाचे मंत्री या नव्या सरकारमध्ये झालेले आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला म्हणजे वंजारी समाजाची जेवढी लोकसंख्या आहे तेवढीच लोकसंख्या ही साधारण धनगर समाजाची सुद्धा आहे.
वंजारी आणि धनगर हे दोन्ही समाज भाजपचे पाठीराखे म्हणून ओळखले जातात. माधव म्हणजे माळी, धनगर, वंजारी, त्यातले मा वंजारी आणि धनगर हे यांची लोकसंख्या, यांची मतदारसंख्या मोठी आहे आणि ते जास्तीत जास्त भाजपला भाजपला पाठिंबा देतात. विशेषतः अलीकडच्या म्हणजे गेल्या पाच दहा वर्षात धनगर समाज भाजपच्या दावणीला बांधण्यामागे किंवा भाजपला भाजपला जोडण्यामागे पहिल्यांदा mahadev jankar आणि त्यानंतर gopichand padalkar यांचं फार मोठं योगदान आहे. परंतु म्हणजे आपण बघतोय की मी आता जसं बोललो की भाजपने दोघा दोघा जणांना मंत्री बनवलं, परंतु धनगर समाजातला एकही मंत्री बनवलेला नाही. म्हणजे धनगर समाजाचं त्यांना मतदान हवं आहे, धनगर समाजाचा पाठिंबा हवा आहे, राजकारणासाठी धनगर समाज हवा आहे, परंतु धनगर समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर मग त्या समाजाचं नुकसान करायचं, अशी भाजपची नीती आहे. आणि धनगर समाजाला वापरा आणि धनगर समाजाला फेकून द्या, ही जी भाजपची जी रणनीती आहे, हे जे भाजपचं कटकारस्थान आहे, हे जे विशेषतः देवेंद्र फडणवीसांचा जो भा धनगर समाजाबद्दलचा हा जो असा निगेटिव्ह दृष्टिकोन आहे, त्याचाच पुढचा अंक त्यांनी यावेळी असं सुरू केलं की त्यांनी यावेळी धनगर समाजाला एक सुद्धा मंत्रिपद दिलेलं नाही. gopichand padalkar, ram shinde इतके सगळे त्यांच्याकडे ऑप्शन होते, तरी सुद्धा त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला नाही. हे जे काही त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही सामाजिक म्हणजे वेगवेगळ्या समाज घटकांना मंत्रिपदं दिली, धनगर समाजाचं त्यांनी नाव घेतलं, धनगर समाजाला मंत्रिपद दिलं असं त्यांनी पत्रकार परिषदेत नाव घेतलं. परंतु हे नाव घेत असताना त्यांनी भाजपने मात्र एक भाजपने मंत्रिपद दिलेलं नाही हे मात्र ते बोललेलं नाहीत. जे मंत्रिपद दिलं दत्ता दत्तात्रय भरणे यांना ते अजित पवारांनी दिलेलं आहे, अजित पवारांच्या पक्षाने दिलेलं आहे. भाजपने एक सुद्धा मंत्रिपद दिलेलं नाही. म्हणजे तुम्ही वंजारी समाजाला दोन मंत्रिपद देताय. अजित पवारांनी धनंजय मुंडेंनाही मंत्रिपद दिले. असं असताना तुम्ही भाजप दोन वंजारी समाजांना मंत्रिपद देत आहे, परंतु धनगर समाजातल्या एकालाही तुम्हाला मंत्रिपद द्यावंसं वाटत नाही. यावरून स्पष्ट दिसतंय की धनगर समाज आणि धनगर समाजाचे नेते तुम्हाला फक्त वापरण्यापुरते आहेत. त्यां त्यांचा तुमचं राजकारण चालावं म्हणून तुम्ही धनगर समाजाचा वापर करता. आणि आपण बघितलं की धनगर समाजाचा कसा कशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस वापर करतात. म्हणजे दोन हजार चौदाच्या अगोदर बारामतीतल्या एका सभेमध्ये उपोष बारामतीतल्या एका उपोषणाच्या तिथं ते गेले होते. आरक्षणासाठी ते उपोषण चालू होतं आणि देवेंद्र फडणवीस तिथं जाऊन बोलले की आमचं सरकार जर आलं, आमचा पक्ष जर सत्तेत आला तर पहिल्याच कॅबिनेटमध्ये मन पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. परंतु पहिल्या कॅबिनेटपासून आता जवळजवळ हजार कॅबिनेट झाले, परंतु त्यांनी अद्याप आरक्षण दिलेलं नाही धनगर समाजाला. आणि जे देवेंद्र फडणवीस असे फसवे आहेत हे धनगर समाजामध्ये फार हा हा प्रचार झालेला आहे. धनगर समाजाची ती भावना आहे की देवेंद्र फडणवीस फसवे आहेत. ते फसवणीस दिनसुद्धा धनगर समाजाने साजरा केलेला आहे यापूर्वी. आणि असं असतानाही धनगर समाजाने भाजपला पाठिंबा दिला का, तर त्यांनी पहिल्यांदा mahadev jankar आणि नंतर gopichand padalkar यांच्यावर विश्वास ठेवला. आपले समाजातले हे जे नेते आहेत, gopichand padalkar असतील, mahadev jankar असतील, हे आपले नेते आहेत आणि हे सांगतात भाजपला मतदान केलं पाहिजे, म्हणून धनगर समाज हा भाजपच्या मागे गेला. इतरही अनेक नेते आहेत, म्हणजे ram shinde सुद्धा आहेत, विकास महात्मे आहेत, गणेश हाके आहेत. हे धनगर समाजाचे नेते, अनेक नेते हे भाजपमध्ये मोठ्या पदावर आहेत. आणि हा सगळ्या समाजात ह्या सगळ्या नेत्यांचं ऐकून धनगर समाजाने भाजपला मतदान केलं. परंतु भाजपने मात्र धनगर समाजाची आणि या धनगर समाजातील सगळ्या नेत्यांची घोर निराशा केलेली आहे. कमीत कमी एका नेत्याला तरी त्यांनी मंत्रिपद काहीही करून द्यायलाच हवं होतं. हा नैसर्गिक आणि नैतिक असा अधिकार धनगर समाजाचा होता आणि ती नैतिक जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची होती. देवेंद्र फडणवीसांनी थोडा तरी विचार करायला पाहिजे होता की आपण धनगर समाजाला यापूर्वी फार वापरलेला आहे, आपण फार फसवणूक केली धनगर समाजाची, आपण आपल्याला राजकीय मदत असेल त्यावेळी आपण त्यांना साथ घालत असतो. ज्यावेळी मराठा म्हणजे जरांगे पाटलांच्या आंदोलनातून हे देवेंद्र फडणवीस घायाळ झालेले होते त्यावेळी obc चळवळ उभी करण्यासाठी किंवा मनोज जरांगे पाटील यांच्यावर आघात करण्याचं काम लक्ष्मण हाके यांनी केलं होतं. लक्ष्मण हाके त्यावेळी भाजपच्या मदतीला धावले, परंतु हे धनगर समाजाचे आणि धनगर समाजातील नेत्यांचे हे जे उपकार आहेत ते देवेंद्र फडणवीस विसरले आणि त्यांनी एकाही धनगर समाजाच्या नेत्याला त्यांनी मंत्री बनवलं नाही आणि यामुळं धनगर समाजामध्ये फार नाराजी आहे. आपण जर सोशल मीडियामध्ये फेसबुक, ट्विटर, यूट्यूब, व्हॉट्सअप सगळीकडे जर बघितलं तर धनगर समाजातून प्रचंड असा संताप व्यक्त केला जातोय. एक चांगली गोष्ट आहे की gopichand padalkar म्हणजे एवढ्या अन्यायानंतर सुद्धा gopichand padalkar शांत आहेत, परंतु त्यांचे कार्यकर्ते मात्र शांत नाहीत, कार्यकर्ते संतापलेले आहेत. काही जे भाजपचे जे चमचे आहेत ते मात्र त्याचं एक लंगडं समर्थन करतायत. ते म्हणे की गोपीचंद पडळकरला विधान परिषद दिलेली आहे, तिकीट दिलं होतं.
परंतु हे असं असलं तरी गोपीचंद पडळकरचं जे काम आहे, जे कर्तृत्व आहे, भाजपसाठी दिलेलं त्यांनी योगदान आहे, ते याच्यापेक्षाही फार मोठं आहे. ते मंत्रिपदाच्या लेवलचं, मंत्रिपदाच्या स्तरावरचं गोपीचंद पडळकर यांचं योगदान आहे आणि त्या योगदानाचं चीज म्हणून, त्या योगदानाचं फलित म्हणून त्यांना मंत्रिपद द्यायलाच पाहिजे होतं आणि तेही कॅबिनेट मंत्रिपद द्यायला पाहिजे होतं, राज्यमंत्रीपद सुद्धा नाही तर कॅबिनेट मंत्रिपद द्यायला पाहिजे होतं. म्हणजे जे जयकुमार गोरे आहेत, जयकुमार गोरेसारख्या थर्ड क्लास माणसाला, ज्याचे ज्याच्यावर अनेक गुन्हे आहेत, ज्याचं कर्तृत्व फार मोठं नाही, हाना मारा हे हाना आणि मारा ही संस्कृती त्यांनी मानखटावमध्ये हे केलेली आहे, रुजवलेली आहे, अशा व्यक्तीला मंत्रिपद दिलं जातंय. परंतु जो चळवळीतला माणूस आहे, बहुजन विचाराचा चळव माणूस आहे, त्या गोपीचंद पडळकरांना मात्र मंत्रिपद दिलं जात नाही. याच्यावरून धनगर समाजामध्ये फार अशी ही निगर अशी एक भावना तयार झालेली आहे की देवेंद्र फडणवीस हे धनगर समाजाचे शत्रू आहेत. यापूर्वी शरद पवारांविषयी लोकांना असं वाटायचं, परंतु शरद पवारांच्या पक्षाने अनेक आमदार निवडून आणलेले आहेत आणि जर शरद पवारां जर सत्तेत आले असते तर यावेळी त्यांनी निश्चितपणे कमीत कमी एक तर मंत्री नक्कीच बनवले असतं. परंतु हे जे आहेत देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाचे आमदार त्यांच्याकडे असतानाही, धनगर समाजाने इतकं मोठं योगदान दिलेलं असतानाही त्यांनी मंत्रिपद देण्याचा मोठेपणा, मनाचा मोठेपणा दाखवलेला नाही, मनाचा कोतेपणा त्यांनी दाखवलेला आहे. त्याच्यामुळे धनगर समाजामध्ये नाराजी आहे. तर आता बघू की ही जी नाराजी आहे हे भरून काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस पुढच्या काळामध्ये काय करतात. विशेषतः लक्ष्मण हाके यांना त्यांनी आता आमदारकी द्यायला पाहिजे. लक्ष्मण हाके त्यांच्यासाठी भरपूर मदतीला धावून आले होते. लक्ष्मण हाकेंना देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेवर आमदारकी द्यायला पाहिजे. जर असं केलं तर थोडाफार राग धनगर समाजाचा कमी होऊ शकेल. परंतु तेवढा मनाचा मोठेपणा, तेवढं औदार्य ते दाखवतायत का की आपलं जे धनगर समाजाप्रतीचं फसवणुकीचं धोरण आहे तेच हे फडणवीस दाखवतायत की काय, हा पुढच्या काळात खरं महत्त्वाचा मुद्दा असेल. तर आपण बघूया की अजून एक दोन महिन्यानंतर काही त्यांना जर उपरती झाली आणि धनगर समाजासाठी काहीतरी आणखी काही द्यायचा त्यांनी जर मनाचा मोठेपणा दाखवला तर निश्चित थोडीशी धनगर समाजाचा फडणवीस यांच्यावरचा राग कमी होऊ शकतो. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.